गुगलने दहा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी नवीन सीईओच्या नियुक्तीची घोषणा केली आणि जगाला आश्चर्याचा धक्का दिला. जगभरातील कोट्यावधी लोक गुगलमध्ये काम करण्याची इच्छा दर्शवतात. त्यात आपल्या भारतीय वंशाचे गुगलचे सीईओ म्हणून पाहणे हे आपल्या भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट. आज आपण त्याच व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, गुगलचे सध्याचे सीईओ सुंदर पिचाई आणि त्यांची सक्सेस स्टोरी. पिचाई सुंदरराजन, ज्यांना आपण कॉमनली सुंदर पिचाई म्हणून ओळखतो, त्यांचा जन्म बारा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी मदुराई येथे झाला. ते एका लोअर मिडल क्लास कुटुंबातील होते आणि त्यांनी त्यांच्या बालपणात टेलिव्हिजन पाहण्याचा किंवा गाडीने प्रवास करण्याचा आनंद कधीही अनुभवला नव्हता. त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी त्यांच्या वडिलांनी पहिल्यांदा लँडलाईन फोन विकत घेतला. तेव्हा टेक्नॉलॉजी काय असते हे त्यांनी पहिल्यांदा पाहिले. त्यांच्याकडे संख्या लक्षात ठेवण्याचे उल्लेखनीय कौशल्य होते, कारण ते डायल केलेले सर्व क्रमांक लक्षात ठेवू शकत होते. त्याचप्रमाणे सुंदर पिचाई यांनी शाळेत उत्कृष्ट कामगिरी केली आणि त्यामुळे भारतातील I I T खरगपूरच्या मेटलर्जिकल डिव्हिजनमध्ये त्यांचा प्रवेश झाला. पदवी घेतल्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ते अमेरिकेत मायग्रेट झाले आणि सुरुवातीला त्यांनी स्टॅनफोर्डमधून पी एच डी करून शैक्षणिक कारकीर्द सुरू करण्याची योजना आखली. पण त्यांनी ही योजना सोडून दिली आणि सिलिकॉन व्हॅलीच्या सेमीकंडक्टर उत्पादक अप्लाइड मटेरियल्समध्ये अभियंता इंजिनियर आणि उत्पादन व्यवस्थापक प्रॉडक्ट मॅनेजर म्हणून रुजू झाले. परंतु त्यांनी तेथे जास्त काळ काम केले नाही. नंतर त्यांनी पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठाच्या व्हॉर्टन शाळेतून एम बी ए पूर्ण केले, जिथे त्यांना सिबेल स्कॉलर आणि पामर स्कॉलर असे नाव देण्यात आले. एम बी ए पूर्ण केल्यानंतर त्यांना मॅककिन्से अँड कंपनीमध्ये मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून नियुक्त करण्यात आले. ते स्थलांतरित होते, यशाच्या मार्गावर होते, पण एकाकी पण होते. त्यांना त्यांच्या त्यावेळेसच्या प्रेयसी आणि आत्ताची पत्नी अंजली यांनी खूप पाठिंबा दिला. त्यांनी त्यांच्या सर्व एन्डेवर्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. दोन हजार चारमध्ये सुंदर पिचाई गुगलमध्ये सामील झाले आणि जीमेल नावाच्या विनामूल्य मेल सेवेच्या शुभारंभासह त्यांचा प्रवेश झाला. असे म्हटले जाते की एक एप्रिल दोन हजार चार हा दिवस फूल्स डेच्या वेळी लॉन्चचा दिवस असल्याने सुंदर पिचाई यांना तो गुगलचा प्रँक वाटला. गुगलमध्ये समाविष्ट झाल्यानंतर मायक्रोसॉफ्टने बिंग नावाच्या त्यांच्या स्वतःच्या सर्च इंजिनसह इंटरनेट एक्सप्लोररवरील पूर्वनिर्धारित सर्च इंजिन बदलले. दोन हजार सहा या वर्षात त्या दिवसात जवळजवळ प्रत्येकजण इंटरनेट एक्सप्लोरर वापरत असे आणि आता येणाऱ्या रिस्पॉन्ससाठी सुंदर पिचाई हे जबाबदार होते. त्यांचं सोल्युशन एक गुगल टूलबार, ज्याने पी सी मेकर थेट त्यांच्या पी सी आणि ब्राउझरमध्ये इन्स्टॉल करू शकत होते. नंतर त्यांनी लवकरच गुगल गिअर्स आणि गुगल पॅक यासारख्या इतर गुगल उत्पादनांवर काम करण्यास सुरुवात केली.
गुगलच्या टूलबारच्या यशामुळे सुंदर पिचाई यांना कल्पना सुचली की गुगलने आपले ब्राउझर विकसित करावा. त्यांनी आपल्या वरिष्ठांशी या कल्पनेची चर्चा केली आणि तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी एरिक शिमिट यांच्या गंभीर आक्षेपाला सामोरे जावं लागले. त्यांचे म्हणणे होते की ब्राउझर विकसित करणे हे खूप महागडे काम असेल. परंतु सुंदर पिचाई यांनी धीर धरला आणि गुगलचे सहसंस्थापक लॅरी पेज आणि सर्जी ब्रिन यांना गुगलचा स्वतःचा ब्राउझर सुरू करण्यासाठी पटवून दिले. नंतर गुगल क्रोम ब्राउझरचा अल्टिमेट लॉन्चमध्ये सुंदर पिचाई यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दोन हजार आठमध्ये क्रोमला मोठे यश मिळाले, कारण त्यांनी युजर्सना थेट गुगलच्या सर्च इंजिनमध्ये एंट्री करण्याची परवानगी दिली. यासह क्रोमच्या अभूतपूर्व यशानंतर सुंदर पिचाई आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध व्यक्ती बनले. क्रोम अखेरीस इंटरनेट एक्सप्लोरर आणि फायरफॉक्स यासारख्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत जगातील प्रथम क्रमांकाचा ब्राउझर बनला. क्रोम ओ एस, क्रोमबुक्स आणि क्रोमकास्ट यासारख्या इतर महत्त्वाच्या उत्पादनाचा मालिकेसाठी देखील क्रोमने मार्ग मोकळा केला. नंतर दोन हजार आठमध्ये सुंदर पिचाई यांचं vice president of product development म्हणून प्रमोशन झालं. या पदावर ते गुगलच्या प्रेझेंटेशनमध्ये अधिक वेळा दिसू लागले आणि गुगलमध्ये आपलं स्थान वाढवत राहिले. दोन हजार बारापर्यंत ते क्रोम आणि ॲप्सचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट झाले. वरिष्ठ उपाध्यक्ष झाल्यापासून एक वर्षाच्या आतच सुंदर पिचाई यांच्याकडे अँड्रॉइडचे काम देखील सोपवण्यात आले होते, जे पूर्वी अँडी रुबिनद्वारे मॅनेज केले जात होते. सुंदर पिचाई ते अँड्रॉइड वनमध्ये विकसित केले, जे जगभरातील सर्व घरांमध्ये परवडणारे स्मार्टफोन ऑफर करण्यासाठी डिझाईन केलेले एक प्रोजेक्ट होते. अल्पावधीतच त्यांनी आणखी पाच अब्ज लोकांना अँड्रॉइड जगात आमंत्रित केले. सुंदर पिचाई यांना पुन्हा दोन हजार चौदामध्ये हेड ऑफ प्रॉडक्ट्स म्हणून प्रमोशन देण्यात आले. याशिवाय सुंदर पिचाई यांनी स्वतःला गुगलचा पब्लिक फेस म्हणून एस्टॅब्लिश केले होते. गुगलच्या वार्षिक विकासक परिषदेसाठी मास्टर ऑफ सेरेमनी म्हणून व्यापकपणे ओळखले जात होते. आतापर्यंत सुंदर पिचाई यांनी इतर टेक्नॉलॉजी पॉवर हाऊसेस बरेच लक्ष वेधून घेतले होते. खरं तर ट्विटरने व्हाईस प्रेसिडेंट ऑफ प्रोडक्टसाठी त्यांच्याशी संपर्क साधला होता आणि नंतर ट्विटरने नवीन सीईओ बनवण्याचा विचारही केला जात होता. याशिवाय मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून स्टीव्ह बाल्मर यांच्या जागी त्यांचा विचार केला जात होता. आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांनी संपर्क साधूनही ते एकनिष्ठ गुगलर राहिले. हीच ती वेळ होती जेव्हा गुगलची होल्डिंग कंपनी अल्फाबेट इंक तयार केली जात होती. म्हणून त्यांना कायम स्टाफमध्ये ठेवण्यासाठी अल्फाबेट अंतर्गत सर्वात मोठी कंपनी असलेल्या गुगलचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सुंदर पिचाई यांची घोषणा करण्यात आली. तंत्रज्ञान उद्योगातील बहुतांश दिग्गजांनी मान्य केल्याप्रमाणे सुंदर पिचाई हे सर्वात अष्टपैलू आणि लवचिक व्यवसायांपैकी एक होते.
ज्यांची त्यांच्या व्यावसायिक कुशाग्रतेसह उत्पादनांवर तीव्र नजर होती. त्यांना लॉरी पेजपेक्षा चांगले मुख्य कार्यकारी अधिकारी मानले जात होते. सुंदर पिचाई यांची जीवनकथा उल्लेखनीय आहे आणि कठीण परिस्थितीतही यश मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी ते एक अद्भुत उदाहरण आहे. सातत्यपूर्ण मेहनत, चिकाटी आणि हुशारीने काम करून प्रत्येक व्यावसायिक लीडरची इच्छा असलेल्या कंपन्यांमध्ये ते सर्वोच्च स्थानावर पोहोचू शकले. आज त्यांची व्हॅल्यू दीड दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त आहे आणि ते पंच्याऐंशी अब्ज डॉलरपेक्षा जास्त किमतीच्या जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात सर्वात मौल्यवान ब्रँड आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढील स्टोरी तुम्हाला कोणती पाहिजे आहे हेही आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.